हाय, गुड मॉर्निंग सर्व शेतकरी बांधवांनो. आज आपल्या ड्रॅगन फ्रूट फार्ममध्ये सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. आपण पाहू शकता की आपला हा चौथा बार आज उमललेला आहे. उद्या काही हे उमलेल, परवा 3 दिवस असा उमलणार आहे आणि जबरदस्त उमललेले आहे. बघा, एकच नंबर. अजून 4-5 दिवसात आपण हा तिसऱ्या बाराची हार्वेस्टिंग करू शकतो. अशी मस्त अशी एकच नंबर ग्रोथ झालेली आहे आपली बागेत. जबरदस्त फुलकळी और जबरदस्त मधमाशी बघू शकता आपण. सकाळी सकाळी 6 वाजलेले आहे आत्ता. जबरदस्त मधमाशी. हा एक बहार आपला ड्रॉप झालेला आहे वातावरणाच्या कारणामुळे, पण जबरदस्त आत्ता आपला हा बहार हार्वेस्टिंग होणार आहे. आणि आत्तासुद्धा एकदम बेस्ट क्वालिटीची कळी उमललेली आहे. परागीभवन जोरात चालू आहे, मधमाशा पण जोरात आहे. ज्या शेतकऱ्यांना कटिंग हवी असेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या बागेत फ्रूट क्वालिटी पाहून जावे, नंतर फ्रूट क्वालिटी समजत नाही. जवळपास सर्व आपल्या 500 प्लस ही बघू शकता. ही पाहू शकता जम्बो रेड आपली व्हरायटी आहे आणि जबरदस्त असा बहार लागलेला आहे. आता बघू शकता याच फाटीला जवळपास 3-3 कळ्या उमललेल्या आहे. ही काल उमललेली होती, ही आज उमललेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कटिंग पाहिजे असेल त्यांनी बुकिंग चालू आहे. आपण दिवाळीनंतर कटिंग करणार आहे, त्यांनी आजच बुक करून घ्यावे. आणि फळाची क्वालिटी पाहण्यासाठी 100% बागेत येऊन जावे.
बघा, ही जबरदस्त ही सर्व कळी जबरदस्त, ही कळी आज रात्री उमलेल. आपण पूर्ण बाग बघू शकता. ज्यांना कटिंग हवी असेल त्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करावा, 9503670516. अजून एक दुसरा नंबर आहे 9860007315. धन्यवाद.